लोहारा शहरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे ह्या वर्षीचे पंचवीसावे वर्ष आहे. नऊ दिवस हा सप्ताह चालत आहे आणि नऊ दिवसामध्ये अन्नदाते भरपूर आहेत. त्यामध्ये एक विशेष अन्नदाते म्हणून आपल्या लोहाऱ्यातील सामाजिक कार्यकर्ते जे मुस्लिम समाजाचे आहेत, त्यांनी खादीचा वाटा उचलत लोहारा येथे अ, दुपारच्या जेवणाची एक पंगत त्यांनी घेतलेली आहे. कारण आता नऊ दिवसामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ या तीन टा वेळेमध्ये अन्नदान करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आमच्या लोहारा येथील नगरसेवक अमीन चाचा सुंबेकर यांनीही मुस्लिम समाजाचे असूनसुद्धा त्यांनी मोठ्या मनाने आणि कौतुकाने यावेळेस अ, सप्त्याची पंगत घेतलेली आहे. तर त्यांच्याशी आपण बोलूया.
हा कार्यक्रमामध्ये सहभागी मी हमेशा राहतो. हिंदू मुस्लिम एक जागीर होऊन आम्ही माझ्याकडून, माझ्या घराकडच्या सगळ्याकडून हा एक दुपारचा जेवणाचा एक पंगतीचा हा भाग मी उचललेला आहे. इथून पुढे पण उचलीन. हा पंचवीसावा वर्ष आहे, सव्वीसवे वर्ष बी मी राहीन. आणि आम्ही हिंदू मुस्लिम एक जागी प्रमाणित आतापर्यंत काढलेले आहे, ह्याच्या पुढे पण काढू.
आज लोहारा इथे दुपारचं जेवण अमीन चाचा सुंबेकर यांचा असून हिंदू मुस्लिम ही नसून एकत्रित राहतेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि त्यातून सगळीकडेच असं असंच राहावं.
बंद करा.
अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की या सप्ताहामध्ये भारतामध्ये अनेक द्वेष पसरवले जातात, पण आमच्या लोहारा गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची पंगत आणि तेही सहाव्या दिवसाची पंगत, दोन अडीच हजार लोकांची पंगत आमचे नगर पंचायतचे सदस्य हाजी अमीन सुंबेकर भाई यांच्या वतीनं देण्यात येत आहे. सुंबेकर भाईचं नेहमीच सहकार्य असतं, परंतु यावेळेसचं सहकार्य खरोखरच खूप वाखाणण्याजोगं आहे. एवढा मोठा सोहळा आणि एवढ्या मोठ्या सोहळ्यामध्ये सर्व धर्म समभावाचं हे प्रतीक अमीनभाईंनी आत्ता जो संकल्प सोडला हा भारतातल्या सर्व द्वेषबुद्धी असणाऱ्या लोकांना स स म्हणजे संदेश आहे की मनातले द्वेष दूर करा आणि जी गंगा जमुना तहजीब आपली आहे ती पुढं चालू द्या आणि एकमेकात प्रेमानं नांदा, हाच संदेश हाजीबाईंनी या ठिकाणी दिला.
मला हा मी.